नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. श्री स्वामी समर्थ पुण्यभूमी रामेश्वर येथून कोटीकूप या तीर्थक्षेत्री आले तेव्हा तेथील पुजाऱ्यांनी श्री स्वामी समर्थांना स्नान करण्यास नकार दिला. तेव्हा श्री स्वामी समर्थांनी जी काही लीला केली तीच आज आपण आजच्या या भागामध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत. तरी आजचा भाग आपण संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते.
दक्षिणेकडे असलेल्या सुप्रसिद्ध रामेश्वर ज्योतिर्लिंग येथे संचारेश्वर श्री स्वामी समर्थांनी एका वृद्ध सेवेकऱ्याच्या पोटी जन्मास आलेल्या पिशाच्याला मुक्ती तर दिलीच, परंतु त्याच्या मनामध्ये पुत्रप्राप्ती व्हावी अशी जी इच्छा उभयता पतीपत्नीला होती ती त्या दोघांची इच्छाही त्यांनी फलद्रूप केली. त्यानंतर ते अंतर्धान पावून कोटीकूप तीर्थ येथे प्रगट झाले. दक्षिण भारतातील ज्योतिर्लिंग रामेश्वरालगतच हे कोटीकूप तीर्थ आहे. ह्या तीर्थक्षेत्री बरीचशा विहिरी म्हणजेच कुंड असल्यामुळे त्याला कोटीकूप तीर्थ असे संबोधले जाते. आणि ह्या तीर्थक्षेत्राचा लौकिक असा आहे की ह्या तीर्थक्षेत्री स्नान केल्यानंतर पापाचा विनाश होतो, पापमुक्ती मिळते अशा तऱ्हेचा समज असल्यामुळे दरवर्षी वर्षभर वेगवेगळ्या ठिकाणाहून हजारो भाविक भक्त तेथे स्नानासाठी येत असतात. असा लौकिक असलेल्या या कोटीकूप तीर्थक्षेत्री असलेले पुजारी मात्र तेथे येणाऱ्या भाविक भक्तांची वेगवेगळ्या तऱ्हेनं छळवणूक आणि पिळवणूक करीत असत, त्यांची आर्थिक लुटालूट करीत असत, त्यांना वेगवेगळ्या विधी सांगून त्यांना लुबाडीत असत. अशाच परिस्थितीमध्ये संचारेश्वर श्री स्वामी समर्थ तेथे आले.
कोटीकूप तीर्थाचे महत्त्व ज्ञात असलेले संचारेश्वर श्री स्वामी समर्थ हे कोटीकूप तीर्थक्षेत्री आले. त्याच वेळेला तेथे अनेक वेगवेगळे असे पुजारी होते. ते पुजारी त्यांच्या भोवती गोळा झाले. त्यावेळेला स्वामींनी अतिशय नम्रपणे त्यांना सांगितले की अरे, आम्ही या तीर्थक्षेत्राची महती जाणून येथे स्नान करण्यासाठी आलेलो आहोत, तर कृपा करून आम्हाला या तीर्थक्षेत्री स्नान करू द्या. अतिशय नम्रपणाने स्वामी त्या पुजाऱ्यांना विनवीत होते. परंतु अतिशय उद्धट आणि उन्मत्त असलेले ते पुजारी मात्र स्वामीवर संतापले, रागावले. ते काहीही चालणार नाही, आम्हाला अगोदर दक्षिणा द्या, आम्हाला दक्षिणा दिल्याशिवाय तुम्हाला ह्या तीर्थक्षेत्री स्नान करता येणार नाही. शांत असलेले स्वामी त्यांच्याकडे पाहून पुन्हा मृदू स्वरात म्हणाले, अरे, आपण तर प्रत्यक्ष परमेश्वराच्या सानिध्यात राहता, देवाच्या सानिध्यात राहणारे आपण मात्र धनाची लालसा का बरे धरता? तर अशी धनाची लालसा न धरता आमच्यासारख्याला येथे स्नान करू द्या. तेव्हा पुन्हा ते पुजारी संतापले आणि संतापाने म्हणायला काही चाल म्हणाले आणि ते म्हणाले की काहीही चालणार नाही, आम्हाला अगोदर दक्षिणा द्या, दक्षिणा दिले तरच तुम्हाला येथे स्नान करता येईल. तेव्हा स्वामी त्यांच्याकडे पाहत म्हणाले, जर धनाशिवाय आणि दक्षिणा दिल्याशिवाय जर तुम्ही स्नानच करून देणार नसाल तर मात्र येथून मी आता चाललो, परंतु एक लक्षात असू द्या, ह्या तीर्थक्षेत्रातलं जे पावित्र्य आहे ते पावित्र्य तेही नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही, असे सांगून श्री स्वामी समर्थांनी तेथून प्रस्थान केले. धनलालशेमुळे पुजाऱ्यांकडून संचारेश्वर स्वामी समर्थांना अपमानास्पद वागणूक मिळते, त्यामुळे ते तेथून प्रस्थान करतात. त्यांनी प्रस्थान केल्याबरोबर त्या तीर्थक्षेत्रामधले पावित्र्य नष्ट होते. त्या तीर्थक्षेत्रात असलेल्या कुंडांमधून अतिशय दुर्गंधी येऊ लागते. बघता बघता ती दुर्गंधी त्या तीर्थक्षेत्राच्या आसमंतात पसरते आणि तेथे असलेले इतर यात्रेकरूसुद्धा निघून जातात आणि या कुंडात दुर्गंधी निर्माण झालेली आहे ही बातमी सर्व पंचक्रोशीत पसरते. त्यामुळे त्या तीर्थक्षेत्री स्नानासाठी यात्रेकरू येणे पूर्णपणे थांबते. त्यामुळे त्या पुजाऱ्यांचे असलेले मिळत असलेले उत्पन्न तेही बुडते, त्यांच्या दक्षिणा बुडतात आणि थोड्याच दिवसात त्यांची उपासमार सुरू होते. आणि त्यावेळेला ते विचार करू लागतात की ह्या कुंडामध्ये ही दुर्गंधी कशी निर्माण झाली, कशी निर्माण झाली. ते सर्व बसतात, विचार करतात, तरीही त्यांना त्याचा उलगडा होत नाही. काळजीत पडलेले, चिंताग्रस्त झालेले ते सर्व पुजारी शेवटी शंकराचार्यांकडे येतात. शंकराचार्यांकडे आल्यानंतर ते तीर्थक्षेत्री घडलेला सर्व वृत्तांत शंकराचार्यांना सांगतात. त्यावेळेला शंकराचार्य समाधी लावतात आणि समाधी लावल्यानंतर त्यांना समाधी अवस्थेमध्ये असे जाणवते की एका पुण्यात्म्याचा ह्या पुजाऱ्यांकडून घोर अपमान झालेला आहे आणि केवळ दक्षिणेच्या लालशेमुळे त्यांच्याकडून हा अपमान झालेला आहे. ही त्या पुजाऱ्यांची स्वार्थी वृत्ती शंकराचार्यांच्या लक्षात येते. त्यावेळेला शंकराचार्य समाधी उतरवून त्यांना सांगतात की हे पुजाऱ्यांनो, तुमच्याकडून एका महान पुण्यात्म्याची अवहेलना झाली, त्याचा तुम्ही अपमान केला, त्याचे प्रायश्चित म्हणून त्या तीर्थक्षेत्रामधून सर्व पुण्याई, सर्व पावित्र्य नष्ट झाले. पश्चाताप पावलेले ते पुजारी शंकराचार्यांना विचारतात की महाराज, आम्ही यातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि कोटीकूप तीर्थाचे पावित्र्य पुन्हा येण्यासाठी काय करावे? तेव्हा शंकराचार्यां त्यांच्याकडे कृपादृष्टी टाकून म्हणतात की अरे, तुम्ही परमेश्वराच्या सानिध्यात आहात, तर येथून पुढे येथे येणाऱ्या यात्रेकरूंची कोणत्याही प्रकारे पिळवणूक छळवणूक करू नका. ते त्यांच्या मनाला येतील, त्यांच्या इच्छेनुसार दक्षिणा देतील, तिचा स्वीकार करत जा आणि त्यांना त्या तीर्थक्षेत्री स्नान करू द्या. अशा तऱ्हेचा तुम्ही सदवर्तनी विचार जर केला, वर्तणूक जर केली तर निश्चितपणे गेलेले त्या तीर्थक्षेत्राचे पावित्र्य पुन्हा प्राप्त होईल. तरीही तुम्ही तेथे जाण्यापूर्वी प्रथमतः रामेश्वरी जाऊन प्रत्यक्ष रामेश्वराचे दर्शन घ्या. पश्चाताप पावलेले ते पुजारी शंकराचार्यांचा आशीर्वाद आणि परवानगी घेऊन रामेश्वरी येतात. रामेश्वराच्या गर्भगृहामध्ये ते प्रवेश करतात तेव्हा रामेश्वराच्या पिंडीजवळ साक्षात श्री स्वामी समर्थ असलेले त्यांना दिसतात. स्वामी समर्थांना तेथे पाहून ते सर्व पुजारी अतिशय आश्चर्यचकित होतात आणि ते त्यांच्या पायावर लोटांगण घालतात आणि विनवणी करतात की महाराज, आम्ही सर्व आपली लेकरे आहोत. अतिशय अजाणतेपणाने आमच्याकडून चुका झाल्या असतील तरी देखील आपण आम्हाला क्षमा करावी, आपण आमच्या चुका पदरात घ्याव्या आणि आमच्या कोटीकूप तीर्थामधून जे पावित्र्य नष्ट झालेलं आहे ते पावित्र्य परत द्यावे अशी आम्ही सर्वजण आपणास प्रार्थना करीत आहोत. त्यांचे हे पश्चाताप दग्ध भाषण ऐकल्यानंतर स्वामी कमरेवर हात ठेवून त्यांच्याकडे कृपा कटाक्ष टाकून हसतात आणि त्याच वेळेला ते सांगतात की तुम्हाला जर खरोखर पश्चाताप झाला असेल तर तुमच्या कोटीकूप तीर्थामधील पावित्र्य पुन्हा परत येईल, कारण पश्चाताप हेच सर्व पुण्याचं महत्त्वाचं कारण आहे. त्यावेळेला ते सर्व पुजारी पुन्हा पुन्हा सांगतात, महाराज आम्ही चुकलो, आपण आमच्यावर आता कृपा करा, आम्हाला आशीर्वाद द्या, उपदेश करा. त्यावेळेला स्वामी महाराज त्यांना सांगतात की शंकराचार्यांनी तुम्हाला जो आचार विचार वर्तन व्यवहार सांगितला तसा आचार विचार वर्तन व्यवहार तुम्ही तुमच्या त्या कोटीकूप तीर्थक्षेत्री करा, त्यातच तुमचं कल्याण होईल आणि कल्याण असेल. तुम्हा सर्वांचे कल्याण हो, कल्याणास्तु असा आशीर्वाद ते देतात आणि तेथून ते अदृश्य होतात.
कोटीकूप या तीर्थक्षेत्री श्री स्वामी समर्थांनी तेथील पुजाऱ्यांना कशी अद्दल घडवली ते आज आपण आजच्या भागामध्ये बघितले, ऐकले. तरी अशीच एक लीला आपण येणाऱ्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तरी पुढचाही भाग वि बघायला विसरू नका ही नम्र विनंती करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.